Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही हे वाचले तर याचा अर्थ तुमचा संरक्षक देवदूत तुमच्यासोबत आहे. तुम्हाला एक मोठा आशीर्वाद मिळणार आहे जो तुमचे जीवन सकारात्मक पद्धतीने बदलेल. अभिनंदन, तुमचा दुष्काळ संपला आहे. तुमच्यावर आशीर्वाद, उपचार, सकारात्मक बदल, प्रेम, नवीन संधी आणि अनुकूलता याचा वर्षाव होणार आहे. तुमच्या सर्वात फायदेशीर प्रार्थनेचे उत्तर दिले जाते आणि प्रकट होते याची पुष्टी करण्यासाठी होय टाईप करा. आपल्या दुःखाची 5 कारणे. जे हवं ते मिळाल्यावर देवाची कृपा आहे असं म्हणणारे, पण इच्छेविरुद्ध गेल्यावर दुःखी होतात. भगवंताच्या कृपेचे हे अपूर्ण दर्शन हे दुःखाचे पहिले कारण आहे. इतरांचे काय झाले, त्यांचे काय झाले, ते कितीही दुःखी असले तरी ते आपल्यासाठी चांगलेच असले पाहिजे. आपला हा घाणेरडा स्वार्थ आपल्या दुःखाचे आणखी एक कारण आहे. आपल्याकडे सध्या असलेल्या किंवा इच्छा असलेल्या गोष्टी कमावण्याची किंवा न मिळवण्याची सतत भीती हे आपल्या दुःखाचे तिसरे कारण आहे. आपण जे केले पाहिजे ते न करणे आणि जे करू नये ते करणे या निष्काळजी सवयी आपल्या दुःखाचे चौथे कारण आहेत. जेव्हा कुठेतरी एखादी सुंदर घटना आपल्याला त्याचे साधन बनवून घडते तेव्हा त्याचे सर्व श्रेय आपण एकट्यालाच द्यायचे असते. हा अहंकार आपल्या दुःखाचे पाचवे कारण आहे. सहमत असाल तर होय बरोबर आहे स्वामी आई असं टाईप करून तुमच्या चुकांचे प्रायश्चित्त करा आणि सहमती दर्शवा. तुमचे सर्व पाप नष्ट होतील व स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. तुमच्या नकळत तुमचंच कुणीतरी तुमच्यासाठीच देवाकडे काहीतरी मागतंय. हे तुमचंच कुणीतरी कधीकधी तुमच्यासोबत तुमच्या सहवासात नसतं, पण ते प्रार्थनेने आणि मनाने नेहमी तुमच्याकडेच असतं. ते कुणीतरी आपलं माणूस आहे हेही कळणे कठीण असते, कारण ते कुणीतरी आपल्या नजरेसमोर नसतं.
म्हणून आयुष्य जेव्हा पण कधी तुम्हाला काहीतरी देतं तेव्हा त्या तुमच्याच कुणीतरीचे मनातल्या मनात मनापासून आभार मानायचे आणि त्याहून महत्त्वाचे आपणही कधीतरी कोणासाठी तरी त्या कुणीतरीच्या रांगेत उभे राहावे. कारण दुसऱ्यासाठी मागितलेले देव पटकन पूर्ण करतो असं म्हणतात. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टींनी होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टींनी होते. तुमच्या अशक्य गोष्टी शक्य करून आणण्यासाठी हा संदेश शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि अशाने तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल आणि तुमच्या अशक्य गोष्टी सहज शक्य होऊ लागतील. मोठं व्हायचंय आणि यशस्वी व्हायचंय तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोकं स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगतील. ज्याप्रमाणे घाणेरड्या आरशावर सूर्यप्रकाश पडत नाही, त्याचप्रमाणे घाणेरडे हृदय असलेल्यांवर देवाच्या आशीर्वादांचा प्रकाश पडू शकत नाही. तुमची स्वप्न का पूर्ण होत नाही याचा विचार करू नका. धाडसी लोकांचे हेतू कधीच अपूर्ण राहत नाहीत. ज्यांचे कर्तृत्व चांगले असते त्यांच्या आयुष्यात कधीच अंधार नसतो. म्हणून स्वामी सांगतात, कुणाचे वाईट करू नका, चिंतू नका, मी तुमचे वाईट होऊ देणार नाही. त्यावर विश्वास ठेवा. कोण काय करतंय, कसं करतोय, का करतोय या सगळ्यापासून तुम्ही जितके दूर राहाल तितके आनंदी राहाल. राग आला तर थांबायला शिका. चूक झाली तर झुकवायला शिका. नाती स्वतःहून कधीच तुटतात, अहंकार, अज्ञान आणि चुकीची वृत्ती तोडतात. स्वामी म्हणतात, 100 काम सोडून अन्न खावे, 1000 काम सोडून स्नान करावे, लाख काम सोडून दान करावे आणि लाख काम सोडून देवाचे स्मरण करावे. देवावर एवढा विश्वास ठेवा की जेव्हा तुमच्या इच्छेनुसार गोष्टी होत नाहीत तेव्हा समजून घ्या की ती त्याची इच्छा आहे. आणि जेव्हा गोष्टी तुमच्या इच्छेनुसार चालतात तेव्हा समजून घ्या की त्याची कृपा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व स्वप्न पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.